काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा तुम्ही तुम्हाला राहता येत नाही त्याला लाज वाटली पाहिजे ना अशी थोडी बच्चूकडून सर्वांचं मी आदर व्यक्त करतो मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो या पेक्षा जरा काढून बघा मला वाटत की मुंगणवेळ साहेबांच अर्ध भाषण काढून टाकायला पाहिजे अर्ध भाषण तुमच्या डोक्याच्या वर सत्य जय जय लिहिलं आहे दादाजीला मंत्री महोदयाला फक्त सत्य सांगावं तुम्ही एक सांगा अध्यक्षवादाच्या चा, चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एसटी महामंडळाच्या चा, चा, चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या वाटे फिरतोय अध्यक्षामध्ये तुमचा पण चालक एसीच्या वाटे फिरतोय आणि हा भर उनात त्या एसीत बसलं ना तर शौफेर घाम येतो त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार पण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाळला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणत का किमान चौदा वरती आपण बघायला दिला पाहिजे शासन जर कायदा मोड असेल तर थोरवाडी कोणाच्या आवाज काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा तुम्ही तुम्हाला राहता येत नाही त्याला लाल वाटली पाहिजे ना

नियम आणि पुस्तक ही आहे तर माझी सभागृह विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत त्याला तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचंही अनपार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्ड काढला जाईल सांगत होतो यापेक्षाही आज केवळ शरम हे जरा काढून नका मला वाटत की मुनगंटीवार साहेबांचं भाषण काढून टाकायला अर्ध भाषण आता एवढंच आहे त्यांनी काढली तुम्ही शरम नका विशेष म्हणजे पहिली तर आताच्या चालक आणि वाहक यांना आवडती सहा रुपये सरासरी पगार मिळतो हा पहिला विषय सगळ्या सराव आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं

टू फोर फाय फाय टू फोर फाय सिक्स एकोणीस मार्च ठरवलेला आहे त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला काय मी संपूर्ण सभागृहा आपल्या सर्वांच्या या कर्मचाऱ्यांच्या चा पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कर्म या कर्मचाऱ्यांच्या चा, माध्यमात जे काही अहवाल घेईल सरासरी वाहकतीस हजार रुपयाचं मानधन दिलं जाते आणि दहा तारखेच्या आत पगार यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची